भारत हा कृषी प्रधान देश असला तरी शेतकऱ्यांना उत्पादन घेण्यासाठी दिवस रात्र शेतात मेहनत करूनही कधी निसर्ग तर कधी शासन तर कधी प्रशासन व आता महावितरण कंपनी शेतकऱ्यांसाठी मोठी अडचण निर्माण करीत आहे. महाराष्ट्रात भंडारा व गोंदिया जिल्हा तांदूळ म्हणजेच भात पीक उत्पादनासाठी प्रख्यात आहे. परंतु तसे असले तरी शेतकऱ्यांना त्यांच्या परिवाराला पिकांचं उत्पादन घेण्यासाठी मात्र रात्रंदिवस एक मेहनत करून रात्रंदिवस एक करून मेहनत करून उत्पादन घ्यावे लागले. तरीही शासन शेतीमालाला मात्र हमीभाव देत नाही. उत्पादनापेक्षा खर्च जास्त प्रमाणात आहे. त्यात आता महावितरण कंपनीच्या कृषी पंपांना आठ तास वीज पुरवठा करण्याच्या धोरणामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. शेतीला वेळेवर पाणी मिळत नसल्याने रोवणी करणे कठीण झाले आहे. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील करडी येथील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर वीज वितरण केंद्राच्या परिसरातील जांभोरा, पालोरा, सरपेवाडा, करडी, किसनपूर, मुंढरी, बुज, मोहगाव, ता- कोका, इंजेवाडा यांच्या शेतकऱ्यांनी दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस पासून कमीत कमी सोळा तास शेतकरी शेतीकरिता वीज पुरवठा करण्यात यावा या मागणीसाठी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. उपोषणाचा आज दुसरा दिवस असून शेतकरी आंदोलनाचा आंदोलनास प्रहारचे गोंदिया जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर यांनी पाठिंबा देऊन शेतकऱ्यांच्या मागणीला तात्काळ मंजूर करा, अन्यथा आंदोलन उग्र करू अशी ताकीद निवेदनाद्वारे यंत्रणेला व आपल्या मार्गदर्शनात शेतकऱ्यांना सांगितले. यावेळी असंख्य आंदोलक शेतकरी उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी महेंद्र नंदागवळी, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.